की आम्ही तो बडोद्यास जाऊन मग अकोल्यास जाऊ. मग संन्यासीचा पत्ता लिहून घेतला व जे काय अकोल्यास होईल ते तुम्हास बडोद्यास लिहून कळवीन असे वचन दिले. ते दोघेही जावयास निघाले. त्यावेळी त्यांच्या गळ्यास मिठी मारून स्वामींचा नेत्रातून प्रेमाश्रू पटवू लागले व स्वामी म्हणाले, ज्यांच्या सकीर्ती वर्णनाने माझ्यासारखे नीच मदोन्मत्त पश्चाताप होऊ शकता शांत प्राप्ती आली, या महापुरुषा प्रत्यक्ष दर्शनाने काय न होईल. असो. दुसऱ्या दिवशी रामचरण म्हणून शिष्य बरोबर घेऊन ते अकोल्यास निघून गेले. अकोल्यास जाऊन ते काय घडले ते त्यांनी बडोद्यास येऊन लिहून कळवले व ते पत्र खाली देत आहे. वामन बुवास यास आम्ही अकोल्यास रामचरणासह पोचल्यावर तत्काळ महापुरुष दर्शनाला गेलो. खालपुढे बैलाच्या छपरात पलंगावर श्री स्वामी महाराज स्वारी महाराजांनी झालेली होती. मंडळी जवळजवळ बरीच बसली होती. महात्मा स्वलीलीत खेळत होते. फळे वगैरे पुढे ठेवून साष्टांग दंडवत प्रणाम करीत आहोत. इतक्यात माड्याकडून पाहून स्वामीराज मोठ्याने गुला घाल दगड डोक्यात, काय रे माजलास काय, बोडकीच्या येथे काय हुंकतोस, कोळसी झाली तरी जीव दे, संन्यासीने काय लंडाची परीक्षा पाहतोस, किंवा देख इकडे काय पाहतोस, ते झाड पा, बोडकीच्या फत्तर घे मारून, आखे खोल, डाव्या हाताकडे पा ती किमया. ते ऐकून बोलून पोट धरून हसू लागली. अंतरामी अंतराशीने खुणा दाखवत पटल्यावर मला हे वाटले की मेलो असतो तर बरे झाले असते, अथवा या पृथ्वीवरून पोटात मला घेतले असते तर हा प्रसंग आला नसता. परंतु आज महत्तर भाग्योदय प्राप्त झाला आहे. हे ईश्वरा, गुरुदर्शनाचे पुनीत झालो, धन्य धन्य कृतकृत्य झालो. हे भगवान, अपराधाची क्षमा करासावी. डाव्या डाव्या हाताच्या माझ्याकडे पाहू लागलो तर लिंबाच्या झाडातून पाणी पाजू लागत होते. ते पाणी ज्या जमिनीवर पडत होते ती जमिनी सोन्याप्रमाणे पिवळी दिसू लागली. हा अद्भुत लीला कधी न पाहिली न कधी ऐकली पाहून पाण्यात ढेकळाचा विरळली विळली घळवलो. शरीर कंप सुटलं, हात पाय इंद्रिय जड दिसू लागले. मी शरीर केव्हा माझे शरीर असे संकल्प होऊ निरस्त होऊ लागलो. शरीर मिथ्या आणि मी वेगळा, शरीर वाचल्याचे भान सावध रीतीने मनात खात्री व तत्वविचारदृष्ट्या स्पष्ट वाटू लागले. मी काय होतो, आता काय हो, कोण आहे, जगत काय, आत्मा कोण हे समजू लागले. वाहुवा, काय महात्म्य दर्शनाचे, धन्य जैसे पुरुषी तत्काल दर्शन, परसन आहे दयासी अंतर का, आत्मा गुरु पहचान जाता, अहम जदगुरु सच्चा है, वो हे परमात्मा सच्चा है, वो है सबका अंतर्यामी साक्षी अविनाशी है. धन्य धन्य मेरे भाग, क्या अजब लीला है, किमया अंतर्जाल गारुड माया विद्या असत जड दुःखपार है.
हाँ, हदर में परमात्मा पूर्ण ब्रह्मद्वैत रहित है, नित्यानंद रूप है, नित्य मुक्त शुद्ध अध्यर्य है. वाह वाह महाराज स्वामी दत्तगुरु, आप ही प्रभु समस्त सर्वसम दया सागर हो. मेरे से कोई प्रकार की कोई काली में सेवा नहीं बनी है और दर्शन में भी न भया. ऐसे होने के दिन दवाओं को केवल निरपेक्ष सत्य साधु सगमगम इस वाक सत्य करके दर्शन में हरतारते हो, कृत्य कृत्य करते हो. हे दत्तगुरु स्वामी, सेवको क्या हुक्म है? असे माझे नम्र भाषण ऐकून भक्त श्रीनाथ दत्त दिगंबर म्हणाले, जाओ, हमारे महारुगड में मेज में गुप चुप बैठे रहो. असे प्रसाद करा. कल्याण रूपे सत्वयुक्त सुखवचन ऐकून, अच्छा गुरु, आप परमात्मा की आज्ञा सर्वदा शिरपर मान्य है. इतके बोलून तो माझ्या अंगावर भगवी व छाटी मृगजन फेकून दिले व अत्यंत प्रेमभावाने घेऊन मी दत्तगुरु नैवेद्य समर्पण करून काही दिवस यथाशक्ती सेवा करून गुरुदाच्या स्वामीचे दर्शन करून माहूरगडी आलो. दत्तगुरूंच्या स्थानात पाहतो तर मृग निजावर अक्कलकोट स्वामी पण साष्टांग दंडवत घातले व अत्यंत प्रेमशील गलित होतसात अपूर्व सर्वव्यापकता अनुभवास आली. किमया समजून उपजली व त्या पूर्व किमयाला धिक्कार असो, कारण खरी किमया जोपर्यंत सापडली नाही तोपर्यंत खोट्या किमयाची किंमत आहे असे निश्चय वाटले व पुन्हा दंडवत घातले व स्वामी दिसण्यास आले. दत्त स्वदत्ता श्री जय दत्त स्वामी महाराज की जय. आम्ही येथे सुखानंदात आहो. तुम्ही योग्य पूर्ण गुरुभक्त आहात म्हणून ते झालेले वृत्त लिहून कळवले आहे. लिहिलेल्या पत्त्यावर पत्र पाठवित जावे. क्षमा असावी, लोभ असावा, ही विद्या ना. जय सच्चिदानंद नारायण. असे वामनबास पत्र आलेले जसेच्या तसे. श्री स्वामी समर्थ. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.